नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. म्हातारपणी कमी रोटी खाण्याचे हे आठ चमत्कारिक फायदे आहेत. मित्रांनो, भारतात रोटी किंवा चपाती आपल्या आहाराचा एक महत्त्वाचा भाग मानली जाते. गव्हाची रोटी ही आपल्या आहारातील एक प्रमुख घटक आहे आणि दिवसातून अनेक वेळा खाल्ली जाते. तथापि वय वाढत असताना शरीराची चयापचय प्रक्रिया बदलू लागते, पचन क्षमता कमी होते आणि डॉक्टर अनेकदा वृद्धांना आहारात बदल करण्याचा सल्ला देतात. म्हातारपणी रोटीचे प्रमाण कमी करणे ही एक फॅड नसून एक आवश्यक आरोग्य सवय आहे. रोटीमध्ये कार्बोहायड्रेट्सचे प्रमाण जास्त असते. साठ ते सत्तर वर्षांनंतर शरीराच्या ऊर्जेची गरज तरुण वयात जितकी जास्त नसते, म्हणून तर वृद्धांनी त्याच प्रमाणात रोटी खाल्ली तर वजन वाढणे, रक्तातील साखर, कोलेस्ट्रॉल आणि बद्धकोष्ठता यासारख्या समस्या उद्भवू शकतात. तुम्ही खाल्लेल्या रोट्यांचे प्रमाण कमी केल्याने अनेक चमत्कारिक फायदे मिळू शकतात, ज्या आपण आज सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप नाविन्यपूर्ण असणार आहे, म्हणून वगळता तो शेवटपर्यंत पहा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. नंबर एक, रक्तातील साखर आणि मधुमेह नियंत्रित करण्यास मदत करते. वयानुसार शरीर इन्सुलिनसाठी कमी संवेदनशील होते. गव्हाच्या रोट्या, विशेषतः रिफाईंड मैदा किंवा रिफाईंड मैद्यापासून बनवलेल्या रोट्यांमध्ये उच्च ग्लायसेमिक इंडेक्स असतो. जास्त रोट्या खाल्ल्याने रक्तातील साखर वेगाने वाढू शकते. वृद्धापकाळात इन्सुलिनचे उत्पादन कमी झाल्यावर ही स्थिती मधुमेहाचा धोका वाढवते. जर वृद्धांनी रोट्या खाण्याचे प्रमाण कमी केले तर त्यांच्या आहारातील एकूण कार्बोहायड्रेट्सचे प्रमाण कमी होईल, जे रक्तातील साखर नियंत्रित करण्यास मदत करेल. मधुमेहाच्या औषधांवरील अवलंबित्व कमी करता येते. ऊर्जा स्थिर राहते, थकवा येत नाही. टीप: तुम्ही अधूनमधून संपूर्ण धान्याच्या पोळ्या, बार्ली, नाचणी किंवा बाजरीच्या पोळ्या खाऊ शकता, पण प्रमाण नियंत्रणात ठेवा. क्रमांक दोन, पचनसंस्था मजबूत करते आणि बद्धकोष्ठता दूर करते. वृद्धांमध्ये सर्वात सामान्य समस्या म्हणजे बद्धकोष्ठता. गव्हाच्या पोळ्यांमध्ये ग्लुटेन असते, ज्यामुळे काही लोकांमध्ये गॅस, पोट फुगणे आणि बद्धकोष्ठता वाढते. जास्त पोळ्या खाल्ल्याने पोट जड होते आणि पचन मंदावते. रोट्या कमी केल्याने पोट हलके वाटते, आतड्यांवरील दबाव कमी होतो. भाज्या, सॅलड, डाळी, फळे इत्यादींना जास्त जागा मिळते, ज्यामुळे फायबर आणि पाण्याचे प्रमाण वाढते आणि बद्धकोष्ठता कमी होते.
क्रमांक तीन, वजन आणि पोटाची चरबी कमी करण्यास मदत होते. मित्रांनो, वृद्धापकाळात चयापचय मंदावते, वापरलेल्या कॅलरीज खर्च होत नाहीत. रोटीमध्ये विशेषतः गहूमध्ये भरपूर स्टार्च आणि कार्बोहायड्रेट्स असतात, जे शरीरात चरबी म्हणून साठवले जातात. जर हे सतत होत राहिले तर पोटाची चरबी आणि वजन वाढते, ज्यामुळे सांध्यावर आणि रक्तदाबावर देखील दबाव येऊ शकतो. रोटीचे प्रमाण कमी केल्याने कॅलरीजचे प्रमाण कमी होते. शरीरातील अतिरिक्त चरबी हळूहळू कमी होते. वजन नियंत्रित केले की गुडघे, मणक्याचे आणि हृदयावरील दबाव कमी होतो. क्रमांक चार, हृदय आणि कोलेस्ट्रॉलसाठी फायदेशीर. मित्रांनो, वृद्धापकाळात हृदयरोगाचा धोका वाढतो. रोटीमध्ये कार्बोहायड्रेट्स जास्त असल्याने ट्रायग्लिसराइड्स आणि एल डी एल शरीरात खराब कोलेस्ट्रॉल वाढू शकते. यामुळे धमन्यांमध्ये अडथळा निर्माण होण्याचा धोका असतो. रोटी कमी प्रमाणात खाल्ल्यास रक्तातील लिपिड नियंत्रित राहतात. चांगल्या एच डी एल कोलेस्ट्रॉलची पातळी वाढू शकते. हृदयाचे आरोग्य सुधारते. हृदयविकाराचा झटका आणि स्ट्रोकचा धोका कमी होतो. पाचवा क्रमांक, संधिवात आणि सांधेदुखीपासून आराम मिळतो. मित्रांनो, संधिवात म्हणजेच सांधे आणि गुडघ्यांमध्ये वेदना ही साठ ते सत्तर वर्षांनंतर एक सामान्य समस्या आहे. गहू आणि ग्लुटेनमुळे काही लोकांमध्ये जळजळ वाढते. वाढत्या जळजळामुळे सांधेदुखी, कडकपणा आणि चालण्यात अडचण येते. रोटीचे प्रमाण कमी केल्याने शरीरात सूज कमी होते, सांध्याची लवचिकता राहते. फिजिओथेरपी आणि हलका व्यायाम देखील अधिक परिणाम करतो. सहावा क्रमांक, ऊर्जेची पातळी स्थिर होते आणि आळस कमी होतो. मित्रांनो, जड जेवणानंतर वृद्ध लोक अनेकदा आळस आणि झोपेची तक्रार करतात. जास्त रोटी खाल्ल्याने रक्तातील साखर वेगाने वाढते आणि नंतर कमी होते, ज्यामुळे आळस येतो. दिवसभर जडपणा आणि गॅसमुळे थकवा जाणवतो. रोटीचे सेवन कमी केल्याने रक्तातील साखर स्थिर राहते, दिवसभर ऊर्जा संतुलित राहते, मनही सतर्क आणि हलके वाटते. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तो तुमच्या कुटुंबातील आणि मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. क्रमांक सात, अंतर्गत अवयवांवर, यकृतावर, मूत्रपिंडावर कमी भार. वृद्धापकाळात यकृत आणि मूत्रपिंडांची कार्यक्षमता हळूहळू कमी होते.
कार्बोहायड्रेट्सचे प्रमाण जास्त असलेल्या आहारामुळे यकृतात चरबी जमा होऊ शकते आणि मूत्रपिंडावरही दबाव येऊ शकतो. यामुळे फॅटी लिव्हर आणि किडनी स्टोन सारख्या समस्या उद्भवू शकतात. रोटी कमी खाल्ल्याने यकृतात चरबी जमा होत नाही. मूत्रपिंडावर कार्बोहायड्रेट्स चयापचयाचा दबाव कमी होतो. शरीरात कमी विषारी पदार्थ जमा होतात. क्रमांक आठवा, दीर्घ आयुष्य आणि जीवनाची गुणवत्ता सुधारते. मित्रांनो, म्हातारपणात रोटीचे प्रमाण कमी करण्याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे एकूण कॅलरीजचे प्रमाण कमी होते आणि पोषक तत्वांचे प्रमाण वाढते. वैज्ञानिक सूत्रांनी असे सूचित केले आहे की कॅलरीज प्रतिबंधित कमी कॅलरीजचा आहार शरीराच्या पेशींना जास्त काळ निरोगी ठेवतो. यामुळे वयाशी संबंधित आजारांचा धोका कमी होतो. रोटीचे प्रमाण कमी करून त्याऐवजी हिरव्या भाज्या, डाळी, फळे, काजू, बिया आणि बाजरी यासारखे कमी ग्लायसेमिक इंडेक्स असलेले धान्य खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते. मन आणि शरीर दोन्ही सक्रिय राहते. जीवनाची गुणवत्ता सुधारते आणि तुम्ही जास्त काळ सक्रिय राहता. मित्रांनो, आता वृद्धांसाठी काही व्यावहारिक टिप्स जाणून घेऊया. अचानक रोटी खाणे थांबवू नका. हळूहळू प्रमाण कमी करा. गहू व्यतिरिक्त बार्ली, बाजरी, नाचणी, ओट्स इत्यादींचा समावेश करा. प्रत्येक जेवणात अधिक भाज्या आणि सॅलड घाला. मसूर, पनीर, अंकुरलेले धान्य आणि दही यांसारखे प्रथिने स्रोत वाढवा. तुमच्या आरोग्याच्या आधारावर डॉक्टर किंवा पोषण तज्ज्ञांचा सल्ला घ्या. पुरेसे पाणी आणि फायबरचे सेवन करा. हलके जेवण घ्या आणि तुमच्या जीवनशैलीत योगा करा. रोटीऐवजी सूप, खिचडी, दलिया किंवा हलक्या भाज्यांचे पदार्थ खा. निष्कर्ष, वृद्धापकाळात रोटी कमी करणे हे फॅड नाही, तर आरोग्य राखण्यासाठी एक शहाणपणाचे पाऊल आहे. रक्तातील साखर, वजन, पचन, हृदय, सांधे, यकृत, मूत्रपिंड आणि एकूण ऊर्जेच्या पातळीवर त्याचा सकारात्मक परिणाम होतो. जेव्हा वृद्ध लोक त्यांच्या आहारात सुज्ञपणे बदल करतात, रोटीचे प्रमाण कमी करतात आणि पौष्टिक हलका आहार घेतात, तेव्हा ते केवळ रोगांचा धोका कमी करत नाहीत, तर जीवनाची गुणवत्ता देखील सुधारते. लक्षात ठेवा, संतुलित आणि विविध अन्नामुळे म्हातारपण आनंददायी, सक्रिय आणि निरोगी बनू शकते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी एवढेच. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या आपण एका नवीन व्हिडिओसह भेटू. तोपर्यंत निरोगी आणि आनंदी राहा. धन्यवाद.